आपण पाहत आहात गलाई समाचार आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ग्रामपंचायत निवडणूक. सांगली जिल्ह्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक तर सव्वीस ग्रामपंचायतीमधील एकोणतीस सदस्य व तीन सरपंच पदासाठी पोटनिवडणूक होत आहे. या ग्रामपंचायतीपैकी अकरा ग्रामपंचायतींच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराने वेग घेतला असून उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. शिराळा तालुक्यातील एकोणतीस ग्रामपंचायतीपैकी मादळगाव, करुंगली, धसवाडी, कदमवाडी, बेलेवाडी या पाच ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या आहेत. यातील कदमवाडी सरपंच पदाची जागा रिक्त राहिली आहे. चिंचेवाडी येथील सरपंच बिनविरोध तर चिखलवाडी येथे सरपंच व एक सदस्यासाठी निवडणूक होणार आहे. इंगरुळ, खुजगाव या ठिकाणी तिरंगी तर इतर ठिकाणी दुरंगी लढत होणार आहे. आटपाडी तालुक्यातील सतरा ग्रामपंचायतीच्या निवडणुका असून त्यापैकी मुढेवाडी, आवटेवाडी, पुजारवाडी ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. चौदा ग्रामपंचायतीसाठी निवडणुकीची रणधुमाळी रंगली आहे. करगणी, बनपुरीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. कडेगाव तालुक्यातील चार ग्रामपंचायतीपैकी वाजेगाव ग्रामपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली असून तीन ग्रामपंचायतीसाठी मतदान होत आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील वीस ग्रामपंचायतीपैकी दोन ग्रामपंचायतींच्या निवडणुका बिनविरोध झाल्या असून अठरा ग्रामपंचायतीसाठी मतदान होत आहे. या ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध शिराळा तालुक्यातील मादळगाव, करुंगली, धसवाडी, कदमवाडी, बेलेवाडी, आटपाडी तालुक्यातील मुढेवाडी, आवटेवाडी, पुजारवाडी, कवठे महांकाळ तालुक्यातील रामपूरवाडी, पिंपळवाडी, कडेगाव तालुक्यातील वाजेगाव ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. लक्षवेधी लढती. कारंदवाडी तालुका वाळवा ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधारी राष्ट्रवादीविरोधात भाजपा व माजी आमदार विलासराव शिंदे गट, शेतकरी संघटना एकत्र आल्याने निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. सरपंच पदासाठी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संभाजी कचरे यांच्या विरोधात व हिम्मत पाटील यांना मैदानात उतरवले आहे.
चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी सतराशे तेवीस उमेदवार रिंगणात. जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी एक हजार पाचशे पाच आणि सरपंच पदासाठी दोनशे अठरा उमेदवार असे एकूण एक हजार सातशे तेवीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. तसेच सात ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीत सदस्यपदासाठी एकवीस आणि सरपंच पदासाठी दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
नवखरेदीचे स्वप्न होईल साकार, प्रत्येक खरेदी होईल दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात, जिंका लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय, एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा, त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna Heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
Hotel Samrajya family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola. आपल्या भागातील वेगवान बातम्या.